आज ramjan ईद निमित्त akluj येथील ईदगाह मैदानावरती पार पडलेल्या मुस्लिम बांधवांच्या ईद नमाज प्रसंगी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील व विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे उपस्थित होते. नमाज अदा करण्यासाठी जमलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्याबरोबरच नवीन वर्षाच्या देखील मोहिते पाटलांनी शुभेच्छा दिल्या. मोहिते पाटील परिवार सातत्याने मुस्लिम बांधवांच्या विविध कार्यक्रमाला दरवर्षी उपस्थित राहत असतात. दरवर्षी मुस्लिम बांधवांच्या वतीने साजरा होत असलेल्या ramjan ईदला याही वर्षी ईदगाह मैदानावरती उपस्थित राहत ramjan ईदच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मुस्लिम बांधवांच्या वतीने देखील राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या तब्येतीबद्दल आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून दुवा मागण्यात आली. या प्रसंगी खासदार धैर्यशील मोहिते पाटील शुभेच्छा देताना काय म्हणाले ते पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सर्व मुस्लिम बांधव, आमच्या सर्वांच्या वतीनं, मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं आपल्याला ईद निमित्त शुभेच्छा देतो. येणारं वर्ष नैसर्गिकदृष्ट्या चांगला पाऊस व्हावा, सुखसमृद्धीचं जावं अशी मी आजच्या या ईद निमित्त आणि कालच्या पाडव्यानिमित्त सगळ्यांना देवाला आणि परमेश्वराला विनंती करतो आणि आपल्याला सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा देतो. आणि आपल्या आजच्या चालू घडामोडींमध्ये सगळ्यांनी akluj पंचक्रोशीमध्ये कायम एकोपा ठेवलेलाच आहे, तसाच एकोपा आपला सगळ्यांचा कायम राहू अशी अपेक्षा. आणि तुम्ही सगळे सुजाण आहात आणि आपण सगळ्यांनी एकत्रित या तालुक्याचा, गावाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे, तसंच करत राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्या मोठे दादांच्या वतीनं ईदच्या शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.